मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती बाबतीत आज आपल्याला आणखी एका मुद्द्यावर चर्चा करायची आहे आणि तो मुद्दा म्हणजे बिंदू नामावलीनंतर झेडपी जिल्हा परिषद मध्ये कोणत्या जिल्ह्याच्या प्रवर्गानुसार किती रिक्त जागा आहेत ते. तर आजचा आपला जो जिल्हा घेतलेला आहे आपण, तो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या एकूण रिक्त जागा किती ते आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की मराठी माध्यमाच्या रिक्त जागा किती आहेत, नंतर आपल्याला उर्दू माध्यमाच्या रिक्त जागा किती आहेत आणि त्याच्यानंतर शेवटचा जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे प्रवर्गानुसार रिक्त जागा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मध्ये किती आहेत यावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. मित्रो, एक लक्षात घ्या, ज्या ज्या जिल्हा परिषदची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडनं मान्य झालेली आहे त्याच जिल्ह्याची आकडेवारी आता समोर येत आहे. तर सर्वप्रथम जो जिल्हा आहे महाराष्ट्रामधला ज्याची आकडेवारी आज समोर आली तो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण रिक्त जागा किती आहेत? स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण रिक्त जागा किती आहेत ते आता आपण बघणार आहे. बघा, हा एक स्क्रीन शेअर करतोय मी, याच्यावर मी सगळं डिटेल्स घेतलेलं आहे. बघा, हा तो स्क्रीन आहे. शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली, त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शिक्षकांच्या 964 जागा भरण्यात येणार आहेत. बघा, आता हे फिक्स झालेलं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या 964 जागा भरण्यात येणार आहेत. म्हणजे आता याची ऍडव्हर्टाइजमेंट 5 जानेवारी पर्यंत त्यांना हे करायची आहे, जनरेट करायची आहे पवित्र पोर्टलवर. कोणाला तर प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये 847 पद शिक्षकांचे रिक्त आहेत. मराठी माध्यमांच्या ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये शिक्षकांचे जे एकूण रिक्त पद आहेत ते आहेत 847, तर उर्दू माध्यमात 117 अशा एकूण 964 जागा विविध प्रवर्गाच्या भरण्यात येणार आहेत.
म्हणजे आपण जर याच्यामध्ये विचार केला तर मराठी माध्यम अधिक उर्दू माध्यम या दोघां मिळून 964 जागा विविध प्रवर्गाच्या भरण्यात येणार आहेत. पण त्यामध्ये असा जर स्पेसिफिक विचार केला आपण तर मराठी माध्यमाच्या 847 जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या 117 जागा आहेत. आता हे जे आलेलं बायफर्गेशन आहे मराठी माध्यम आणि उर्दू माध्यम, तर हे आपल्याला आता प्रवर्गानुसार बघायचं आहे की कोणत्या प्रवर्गाच्या किती रिक्त जागा आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर घेतलं, समजा आपण अगोदर मराठी माध्यम घेतलं तर मराठी माध्यमाच्या एकूण ज्या रिक्त जागा किती आहेत? 847 आहेत. मग 847 मध्ये प्रवर्गानुसार म्हणजे एससीच्या किती आहेत, एसटीच्या किती आहेत, ओबीसीच्या किती आहेत, एसबीसीच्या किती आहेत, विशेष मागास प्रवर्गाच्या किती आहेत, ह्या सगळ्या जागाचं बायफर्गेशन आता आलेलं आहे, कारण या जिल्ह्याची बिंदू नामावली अपडेट झालेली आहे. तसंच आपण जर घेतलं उर्दू माध्यमाचं तर उर्दू माध्यमाच्या एकूण जागा किती आहेत? 117 आहेत. मग 117 प्रवर्गानुसार कशा भरल्या जातील बिंदू नामावलीनुसार, ते सुद्धा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यासाठी मित्रो हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला अवश्य लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, कारण आपले जे रोज असे नवनवीन व्हिडिओ बनतात याचं नोटिफिकेशन मित्र तुम्हाला मिळणार आहे. आणि एक 15 दिवसाची आता एक हे आहे, या 15 दिवसामध्ये आपण जर अलर्ट राहिलो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जर माहिती घेत राहिलो तर आपली पुढची जी प्रोसेस आहे ते सुखकर होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. हा या व्हिडिओ मधला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. चला तर आता आपण मराठी माध्यमाच्या ज्या काही आहेत 887 जागा आहेत बघा, एकूण किती जागा आहेत मराठी माध्यमाच्या? 887. तर ह्या प्रवर्गानुसार कशा भरल्या जातील ते आता बघूया आपण. जिल्हा कुठला आहे? जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. बघा, अनुसूचित जातीच्या 222 जागा भरण्यात येतील, अनुसूचित जमातीच्या 148 आहेत, भटक्या जमाती ब 7, विमुक्त जाती अ 1 जागा मित्रो भरण्यात येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये ज्या मराठी माध्यमाच्या एकूण जागा आहेत त्या एकूण जागाची प्रवर्गानुसार बिंदू नामावली नंतरची जी विभागणी आहे ते विभागणी आता आपण पाहतोय, हे लक्षात घ्या. अनुसूचित जातीच्या 222 शिक्षकांच्या रिक्त पद भरल्या जाणार आहेत. अनुसूचित जमातीचे 148 148, भटक्या जमाती ब 7 7, विमुक्त जाती अ 1 जागा भरल्या जाणार आहे. माध्यम कुठलं आहे तर मराठी माध्यमाचं घेतोय आपण. पुढे बघू जाऊ आपण, त्याच्यानंतर पुढच्या जागा येतील बघा. इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी, ओबीसीच्या 290 जागा इथं रिक्त आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मध्ये. ओबीसीच्या किती आहेत? 290. विशेष मागासवर्गीय 8 जागा आहेत.
आणि एकूण जे जागेची संख्या आलेली आहे ती 847 आहे मित्रांनो. एकूण 847 जागा मराठी माध्यमाच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मध्ये रिक्त आहेत. आता आपल्याला पुढचा जो हे आहे माध्यम आहे ते आपल्याला उर्दू माध्यमाच्या बघायचे आहे. उर्दू माध्यमाच्या किती जागा रिक्त आहेत ते बघा. उर्दू माध्यम आहे. उर्दू माध्यमामध्ये अनुसूचित जातीच्या 24 आहेत. त्याच्यानंतर विमुक्त जाती अ 7 आहेत, भटक्या जमाती ब 7, भटक्या जमाती क 15 जागा रिक्त आहेत. अनुसूचित जातीच्या किती आहेत? 24. त्याच्यानंतर विमुक्त जाती अ 7, भटक्या जमाती ब 7, भटक्या जमाती क 15 जागा मित्र रिक्त आहेत. पुढे आपल्याला याच्यामध्ये बघायचंय उर्दू माध्यमाच्या भटक्या जमाती ड 8 जागा रिक्त आहेत, इतर मागासवर्गीय 47 जागा रिक्त आहेत आणि विशेष मागासवर्गीय 9 जागा रिक्त आहेत. आणि एकूण जे रिक्त जागेची संख्या आहे ती आहे 117 जागा रिक्त आहेत उर्दू माध्यमाच्या. तर असा आपण आज बिंदू नामावली नंतरचा जो आकडा बघितलेला आहे तो आकडा बघितला आपण छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदचा, त्यांचा आकडा आपल्याला मिळालेला आहे. त्या आकड्यानुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे आणि ही सगळ्यात महत्वाची चर्चा आहे, कारण तुम्हाला सुद्धा याच्याविषयी आता उत्सुकता आहे की कोणत्या जिल्हा परिषदच्या बिंदू नामावली नंतर किती जागा रिक्त आहेत त्याची आपल्याला प्रत्येकालाच उत्सुकता आहे. कारण कसं आहे की जितक्या जागा जास्त राहतील तितके उमेदवार जास्त अपॉइंट होणार आहेत. म्हणून आज आपल्याला हा जिल्हा मिळालेला आहे. याच्यानंतर आपल्याला जो कुठला जिल्हा मिळेल त्यावर सुद्धा आपण अशीच चर्चा करणार आहोत. तर पुनश्च एकदा माझी विनंती राहील, आपल्याला व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर आजच्या या चर्चेला इथं मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.